चार दात पहिला रू, चार दात पहिला रू, चार चार दात पहिला रू. गाई एकदम गरीब. चल ग. दोनच दाती हे गाई मोठ्या मापाच्या. ही एक आहे, ही चार दाते पहिल्या रूचे. गाय एकदम मोठे, गरीब सगळ्या याच्यात आहे बघ. चल ग. चार दात पहिला रू. गाई गरीब. ही लगेच जणायला आहे दोन दिवसांना, दोन चार दिवसात. चल ग. ही चार दाते पहिल्या रूची. ही एक आहे शिंगावाली आहे, ही लगेच जणायला आहे दोन चार दिवसात. पहिलं रे. गाई सगळ्या मोठ्याले आहे. पाच गाई विक्रीस आहे. प्युअर काळ्या बांड्या होंड्या. ही एक शिंगावाली, पण ते बी प्युअर शिंग आहे.